आता कसं होत नाही.
आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने व शेतकऱ्यांच्या वतीने नांदुरा तालुका ओला दुष्काळ जाहीर होण्यासाठी आज निवेदन देण्यात आले. तसेच वेळोवेळी शासनाला दिलेल्या निवेदनाची प्रत प्रत पण आम्ही जोडलेली आहे. नांदुरा तालुक्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले असून त्यामध्ये हुमणी चारको रोड चारको रोड नावाचा जो रोग आलेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांचे सोयाबीन एकरचे एकर वाहून जात आहे. आणि त्यातल्या त्यात पंधरा आणि सोळा तारखेला जे ढगफुटी झालेली आहे नांदुरा तालुक्यामध्ये, तर यासाठी शासनाने नांदुरा तालुका संपूर्ण ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत एक लाख रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी व यंदाचे जे पीक विमे काढलेले आहे शेतकऱ्यांनी ते पण शंभर टक्के ग्राह्य ग्राह्य धरून ते पण शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा करण्यात यावी. असे न केल्यास संभाजी ब्रिगेडच्या वतीने यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची शासनाने दखल घ्या घेण्यात यावी. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांच्या सन्मानात शेतकऱ्यांच्या सन्मानात.